महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री तर Eknath Shinde आणि Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री झाले आहेत. मात्र विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असणाऱ्या जागा देखील महाविकास आघाडीला मिळाल्या नाहीत. त्यामुळे मविआला विरोधी पक्षनेते पद मिळणार की नाही, विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी नेमक्या किती जागा निवडून याव्या लागतात, महाविकास आघाडीमधील कोणत्या पक्षाला विरोधी पक्षनेते पद मिळू शकते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Spreadit. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबर पासून नागपूरमध्ये सुरू होणार आहे. या अधिवेशनात विरोधी पक्षनेतेपदी कोण असणार आहे याची चर्चा रंगली असून विरोधी पक्षनेते पदाची महाविकास आघाडीने मागणी केली आहे. पण विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद मिळण्यासाठी कोणत्याही एका पक्षाचे महाराष्ट्रात एकूण आमदार संख्येच्या 10% आमदार असायला हवेत, म्हणजेच त्या पक्षाकडे किमान 29 आमदार असणे गरजेचे आहे. असा नियम असल्याने यावेळी विरोधी पक्षनेताच असेल असे म्हटले जात आहे. मविआमधील तीन पक्षांना मिळून एकूण 288 पैकी केवळ 46 जागा मिळाल्या आहेत. विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असणारे 10% संख्याबळ म्हणजेच 28 आमदार एकाही पक्षाकडे नाही. Shiv Sena ठाकरे पक्षाला 20, काँग्रेस 16 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला केवळ 10 जागा जिंकता आल्या आहेत. विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्यासाठी 288 पैकी 10% म्हणजेच किमान 29 जागा असण्याची आवश्यकता आहे. पण दुसरीकडे Shiv Sena ठाकरे गटाने विरोधी पक्षनेते पदाची फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असून दिल्ली पॅटर्नने विरोधी पक्षनेते पद द्यावे अशी मागणी Shiv Sena ठाकरे गटाने केली होती. तर विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी 10% संख्याबळाचा नियम नसल्याचा दावा देखील Shiv Sena ठाकरे गटाने केला आहे. विरोधी पक्षनेते पद मिळावे एवढ्या जागा महाविकास आघाडीकडे नसून देखील विरोधी पक्षनेते पद मिळावे यासाठी महाविकास आघाडीने धडपड सुरू केली आहे. Shiv Sena ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांना यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची देखील भेट घेतली. केजरीवाल सरकारचा फॉर्म्युला वापरून महाविकास आघाडीतील विरोधी पक्षनेते पद मिळू शकते. दिल्लीत अरविंद केजरीवाल सरकारने भाजपला 3 आमदार असूनही विरोधी पक्षनेते पद दिले होते. तसेच महाराष्ट्रातही होईल का याची उत्सुकता आता सगळ्यांना लागली आहे. राज्यात विरोधी पक्षांकडे पुरेसे संख्याबळ नसताना त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल का याची चर्चा सुरू झाली आहे. खरं तर विधानसभेत विरोधी पक्षनेता कोण असेल या संदर्भात विधानसभा अध्यक्षांचा अधिकार असतो. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितले की विधानसभेत विरोधी पक्षाचा नेता बनवण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांचा असतो. आधीचे रेकॉर्ड असतात ते बघूनच निर्णय घेतले जातात. जेव्हा माझ्याकडे असे प्रपोजल येईल तेव्हा मी विचार करून निर्णय घेईल. 13 कोटी जनतेच्या आशा आकांक्षा घेऊन आमदार इथे येतात, त्यामुळे विधानसभा अध्यक्षपद महत्वाचे असते.
पण अद्याप विरोधी पक्षनेते पदासाठी माझ्याकडे अर्ज आला नाही. विरोधकांकडून विरोधी पक्षनेते पदासाठी अर्ज आल्यानंतर विचार केला जाणार असल्याचे राहुल नार्वेकर यांनी सांगितले. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.